नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समिती. शक्तीपीठ महामार्ग एक महिन्याच्या आत रद्दच करावा, अन्यथा दिवाळीपूर्वी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यास भाग पाडू. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या मेळाव्यात निर्धार. जीव देऊ पण शक्तीपीठ महामार्गाला जमीन न देण्याचा निर्णय. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शासनाच्या दडपशाहीला भीक न घालता आपल्या बागायती जमिनी वाचवण्यासाठी सांगली जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा मेळावा भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. यावेळी शेतकरी महिलांनी मशाल पेटवून मेळाव्याचे उद्घाटन केलं. मेळाव्याचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील हे होते. मेळाव्याला पाठिंबा देण्यासाठी मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव साळुंके, ज्योतिराम जाधव, भाई विनोद लगारे, सचिन करगणे उपस्थित होते. यावेळी संघर्ष समितीचे राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण, घनश्याम नलावडे, भूषण गुरव, वामन कदम यांनी मार्गदर्शन केलं. सांगली जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी व महिला राधिका नलावडे, राधा सावंत, आनंदी पाटील, संजय थोरात, वैदेही नलावडे, आमाप पाटील, दादासू कुंभार, सचिन भोसले यांनी मनोगत व्यक्त केलं. आभार रमेश कांबळे यांनी मानलं. यावेळी राहुल जमदाडे, राजेंद्र जमदाडे, रवी साळुंके, सुनील कांबळे, प्रदीप इसापुरे, धनाजी पाटील, नागेश कोरे, पैलवान गजानन सावंत, सचिन मांगले, नवीन पाटील, महादेव नलावडे, पिंटू कांबळे, सुशांत केंगार व इतर बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
रद्द करा.
ही मशाल घ्या.
त्याला छातून हातून सांगायचं, माझी वाचली पाहिजे आता जनावरांना हात वापरून सांगायचं. ज्यांना वाटतं माझ्या जाऊन मला पैसे पाहिजे, त्यांना अजिबात हात वर करा नाही. ज्याला वाटतं माझी जमीन वाचली पाहिजे असं म्हणणाऱ्याने हात वर करा. विचार करून हात वर करा की माझी जमीनच वाचली पाहिजे असा म्हणणं नाही तर प्रत्येकाने हात वर करायचा आता. आणि ज्याला वाटतं मला पैसे जास्त मिळायला पाहिजे त्याने नंतर करायचं आहे, पण आता आणखी एकदा हात वर करा, माझी जमीन वाचली पाहिजे म्हणून. म्हणजे 100% शेतकऱ्यांना वाटतंय माझी
आम्ही ती मोजणी केलं. असं वळून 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 सारखं तुम्हाला इतका त्रास देणार. शेवटी हे 15 तारीख ऑगस्ट, आज 30 सप्टेंबरला त्यांची अधिसूचना संपते एक वर्षाची. तर त्याच्या आत अगोदर त्यांना मोजणी करायची आहे, लक्षात घ्या, नाहीतर त्यांना परत अधिसूचना काढावी लागेल. तर त्यासाठी ते आता साम, दाम, दंड सगळा भेद वापरणार आहे. आपल्याला हा लढा मागचा सोपा गेला म्हणून पुढचा लढा सोपा नाही बंधूंनो. लय ताकद लावायला लागणार आहे. आपल्या घरात भगिनी, बायका सगळे जण आपल्या रानात उतरायला लागणार आहे, लक्षात घ्या. त्याच वेळा आपण सक्सेस नाही तर आपल्या जमिनी अगदी माती बोलणार जाणार आहे. हे वास्तविक आहे. अगदी तुम्हाला आम्ही प्रामाणिकपणे सांगतो, ह्याच्यावरती आपल्याला मोबदला मिळणार नाही. आपल्या हातात फक्त एकमेव शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे, ही भूमिका ठेवूया आणि आपण कामाला लागूया. ज्या अर्थी हे शासनाने गोड गोड बोलून तुम्हाला भुलवायला प्रयत्न करायला आले, त्याला बोलू नका कुणाला. आपण आता किसानीमध्ये सुद्धा बघितलं, तुम्ही जे सांगताय, गोड बोलताय, ते आम्हाला लेखी सही शिक्क्यानं जर द्या म्हणला, कुठलाही अधिकारी तयार होत नाही, लक्षात घ्या. आणि ती तहसीलदार असू दे, प्रांत असू दे, त्यांच्या हातात काही सुद्धा मोबदल्याचा विषय नाही, लक्षात घ्या. कलेक्टर सुद्धा आता 40 दिवस आपलं इतकं आंदोलन चालू आहे, इतकं घसाघसी चालू आहे, कलेक्टर साहेबाचं एक तर स्टेटमेंट पेपरला आहे बघा बंधूंनो, आहे का? अजिबात नाही, कोणी बोलत नाही. कलेक्टर सुद्धा वरनं जर आदेश आले तरच कलेक्टर बोलणार आहे. किल्ली दिलेल्या तर खेळण्यासारखी त्यांची अवस्था या सगळ्या अधिकाऱ्यांची, लक्षात घ्या. त्यामुळं कुठल्या भूलतापांना बळी पडू नका. आणि आज जे शेतकरी खरोखर बारीक शेतकरी आले, आपल्याला काय कुठले चोर टके कोण आपण काय गोळा झाले नाही, हे सगळे बारीक शेतकरी आले. अजून त्यांना संख्या पाहिजे होती, तरी सुद्धा एवढ्या उपस्थित राहिले आणि आपण हा मेळावा चांगल्या पद्धतीने पार पाडतोय. पुढील मार्गदर्शक बोलतील. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे शेतकऱ्यांचे आभार मानतो.
तर तुम्ही वाईटही करू नका. जे आमच्या हक्काचं आहे, ज्याच्यावर आमचा अधिकार आहे, ते आमच्याकडून हिसकावून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. आमच्या घरावरती नांगर फिरवून तुम्ही आमचे संसार उद्ध्वस्त करू नका. आणि खरोखरच तुम्ही आम्हाला लाडक्या बहिणी मानत असाल आणि आमच्यासाठी करायचीच इच्छा असेल तर तुम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, एवढे बोलून माझं.